नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. मित्रांनो, माझी जवळची मैत्रीण वनी अर्थात वनिता नेहमीच काही ना काही माझ्यापासून लपवत असायची. मात्र तिचं सगळं काही मला नेहमीच कळत असायचं. आम्ही बाजूलाच राहणारे एकामेकींच्या, मात्र ती मला कधी काही सांगत नसायची. मी सगळ्या गोष्टी तिला सांगायची. एक दिवशी झालं असं की मला ती रोज दुपारची आमच्या गावातल्या जंगलामध्ये एकटीच जाताना दिसायची आणि मग काय, गेली की दिवसभर तिकडेच, संध्याकाळ झाल्याशिवाय दिवस मावळतानाच घरी यायची. मी तिला विचारायची, तिकडं कशाला गेलती? त्यावेळेस ती म्हणायची, अगं होतं जरासं काम, तुला काय करायचं आहे, तू काय माझ्यावरच लक्ष ठेवते का? असं म्हणून ती बोलायची नाही. आणि मात्र गेली की येताना खूपच आनंदी असायची. तिला जणू काही खूप मोठं असं काही घबाड भेटल्यासारखं तिला चेहऱ्यावर आनंद असायचा आणि ती मला सांगतच नसायची. एक दिवशी ती त्या जंगलामध्ये गेल्यानंतर मी पण तिच्या पाठीमागे गेले आणि पाहिलं तर मला एक जे पाहिलं ते पाहून मला माझ्या डोळ्यांवरच विश्वास बसला नाही. आणि तिने त्या दिवशी काय काय केलं तीच कथा आज मी तुम्हासनी सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजून लाईक सबस्क्राईबच नसेल केलं तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव काजल आहे. तशी मी दिसायला साधी भोळी जरी असले तरी स्वतःला व्यवस्थितच ठेवत असायचे. माझी सगळ्यात जवळची आणि मी तिला सगळं काही माझं सांगायची ती माझी मैत्रीण म्हणजे वनिता. आणि नेहमीच आमच्या घरी काही कार्यक्रम असला किंवा गोडधोड असलं, जेवण असलं किंवा काही जरी असलं तरी मनातली सगळी गोष्ट आणि मी जणू काही ती माझी जवळची नाही, माझ्या घरातीलच एक कोणीतरी सदस्य असल्यासारखं मी तिला सगळं सांगायचे. मात्र ती नेहमीच माझ्यापासून प्रत्येक गोष्ट लपवायची. मात्र तिची कोणतीही गोष्ट लपवली की मला थोड्या दिवसामध्ये समजतच असायची. तिचं वागणं बोलणं आजकाल खूप बदललं होतं. एरवी दिवसभर आमच्या घरी, संध्याकाळी झोपायला ती त्यांच्या घरी जात असायची. मात्र आजकाल ती माझ्यापासून खूपच एकटी राहायची आणि काही मला बोलतच नसायची. तसं ती पण लग्नाची आणि मी पण लग्नाचेच होतो. मात्र आम्ही दोघी पण माहेरीच राहायचो. आमचं जास्त काही पटत नसायचं सासरी. अर्थात आम्हाला नांदायचं नव्हतं हे पहिल्यापासूनच होतं. आणि आमच्या शेजापाजारीच म्हणायच्या, दोघीजणी मैत्रिणी आहात पण दोघी पण नांदायच्या नाहीत. आणि तसंच झालं. मात्र ती एकटी होती. झालं असं, रोज दुपारी ती कुठेतरी जायची. अर्थात आमच्या गावाच्या बाहेर जंगलात चालतच जायची. विचारल्या म्हणायची की तुला काय करायचं आहे? आणि तसं एकदा दोनदा ती मला म्हटली गवत आणायला, कुठे सरपण आणाय. मात्र येताना तरी काहीच नसायचं तिच्यासोबत. मी मात्र आश्चर्यचकित होऊन तिला विचारायचे. त्यावेळेस ती म्हणायची की मला जास्त काही प्रश्न विचारलेला अजिबात आवडत नाही आणि तू काजे, तू तर मला काही बोलूच नको, माझं आहे माझी मी कसं तरी आयुष्य जगते, तू नको सांगू. मात्र मला समजायचं नाही. दिवसभर फोनवर बोलत असायची. तिच्या पण घरी तिला विचारणारे होते, मात्र सगळे घरातले बाहेर कामानिमित्त गेले की मग ही दुपारची तिकडे जायची. एकदा मी ठरवलंच, काही पण हो, आज त्या वनीच्या मागे त्या जंगलामध्ये जायचंच आणि पाहायचं नक्की हे कुठे जाते. मला थोडंसं मन माझं घाबरतच होतं की नक्की हा काय प्रकार आहे. मात्र मी पण तिच्या पुढची होते, मला पण काजी म्हणतात. मी जाऊ लागले. तिचा टायमिंग झाला, 1:30-2 वाजले असतील. ती चालली इकडे तिकडे बघत. तसं आमचं गावाच्या एका कोपऱ्याला घरं होती, त्याच्या पलीकड सगळं असं जंगल वगैरे असायचं. मग मी तिच्या मागे जाऊ लागले. ती पुढे पुढे जात होती इकडे तिकडे पाहत आणि मी हळूच तिच्या मागे मागे. पुढे गेल्यानंतर एक झोपडी दिसली आणि तिथे एक तरुण थांबलेला. त्यावेळेस तो पण दिसायला चांगलाच रांगडा आणि सावळा जरी असला तरी त्याची शरीरसृष्टी एकदमच धिप्पाड होती. त्याच्यावरून वाटत होतं की तो असाच इकडे रोज नियमित व्यायाम वगैरे करत असेल. त्यावेळेस मी हळू झोपडीच्या मागे गेले. ते आतमध्ये होते आणि मी पाहू लागले. आतमधलं काही दिसत नव्हतं, थोडं थोडं दिसायचं. आणि मी बघितलं तर तो तिला म्हणत होता, काय तू रोज मी तुझ्या इथे भेटायला येतो, गावातलं कोणी बघेल म्हणून आपण इकडच्या जंगलात भेटतो, मात्र तू त्याच्यात पण वेळ घालवते, मला तर चैन पडत नाही. त्यावेळेस वनी त्याला म्हणत होती, अरे तुझं आणि माझं झाल्यापासनं ती गावातली काजी चांगलंच लक्ष ठेवते आपल्यावर आणि कुठे काय जातोय काय करतोय बघतोय. त्यावेळेस तो म्हटला, तिला पण आण ना. त्यावेळेस ती म्हटली, तुझं फक्त माझ्यासोबत चालू आहे तर मग गप बसायचं, जास्त नाही करायचं आणि हे कुणाला कळायला नाही पाहिजे, कारण की तू फक्त माझा आहे आणि मी रोज फक्त तुझ्यासाठी येते. तुझ्यामुळेच मी पहिल्यापासून नांदायची पण राहिली, कारण की तू मला पहिल्यापासून आवडायचा. त्यावेळेस तो म्हटला, हो पण मात्र तू वेळेवर येत जा, मी काय तुझ्यासाठी हे इथं मी राहायला आलो आहे आणि रोज दुपारी मला इकडे यावं लागतं, तसं इकडे कोणी येत नाही गावातलं आणि गावातली लोकं इकडे यायला घाबरतात. त्यावेळेस वनी म्हटली, हो मला पण माहीत आहे, मात्र मला पण काही ना काही कारण सांगावंच लागतं इकडे यायला, नाहीतर काजलला समजलं तर काजल उगं गावभर करायची. त्यावेळेस तो म्हटला, हो बरं आता बस कर बोलायचं आणि काम चालू कर, असं तो म्हटला. मात्र माझं मनच राहत नव्हतं. मी जिच्यावर एवढं डोळं झाकून विश्वास ठेवत होते, आज तिने माझ्यापासून एवढं काही लपवलेलं. मी काय तिला नाही म्हटले असते का? कारण की प्रत्येक माझा एखादा नवीन ड्रेस जरी असला आणि माझं काही मेकअपचं सामान सगळं मी तिला द्यायचे, जणू काही ती माझीच कोणी जिवलग असल्यासारखं. मात्र तिने मला एवढी मोठी गोष्ट लपवल्यामुळे माझं पण मन खूपच नाराज झालं होतं. मात्र आता जे दिसतंय त्याचा फक्त आनंद घ्यायचा आणि पुढे काय काय होतं आहे ते नुसतं पाहायचं, असं मी ठरवलं होतं. तसा तो पण दिसायला काही कमी नव्हता. मला काय माहीत, मला पण तो आवडू लागला होता. मी सगळं पाहत होते आणि जे होतं आहे त्याचा फक्त आनंद घेत होते. मित्रांनो, पुढे पुढे चांगलाच खेळ रंगत गेला आणि चांगलंच वनीला तो आनंद देत गेला. त्यावेळेस त्याने तिच्यासाठी एक गिफ्ट पण आणलं होतं. तो म्हटला, हे धर, तुझ्यासाठी आणलं आहे, मात्र उद्यापासून वेळेवर येत जा. त्यावेळेस ती त्याला म्हणत होती, तू आमच्या घराकडे वगैरे येत जाऊ नको आणि आमच्या घराने किंवा कोणाला समजलं तर उगाच सगळे ओरडते आणि गावभर होईल. त्यावेळेस तो तिला म्हटला, नाही नाही, तुमच्या इकडे कशाला येतोय, तू नको काळजी करू, असं म्हणून तो झाला ना चालू. त्याची करण्याची पद्धत खूपच वेगळी होती. वनीला खूपच आनंद भेटत होता, हे तर मी पाहतच होते. वनी मात्र जोरजोरात आपला आनंद व्यक्त करत होती. त्यांचा हा खेळ खूपच वेळ चालला होता आणि मग काय, वनी तिथून निघून गेली. मात्र मी तिथेच थांबली होती. वनीला आज त्याने जे आनंद दिला होता ते पाहून मी वेडीपिशी झाली. तो तिथेच थांबला होता. वनी गेल्यानंतर मी सरळ त्याच्याकडे गेले आणि म्हटलं, तुमचं काय चाललं आहे, मी सगळं काही पाहिलं. त्यावेळेस तो म्हटला, हो पाहिलं, मग आता पुढे काय, तू आता काय गावात सांगणार, तशी मला तूच आवडते काजे, पण काय करायचं, माझी कधी हिंमत नाही झाली तुला विचारायला. त्यावेळेस तो म्हटला की मग आता काय करायचं. त्यावेळेस मी त्याला म्हटलं की आजपासून मीच येणार तिच्या जागी आणि तुम्हाला असं सुख दे. त्यावेळेस तो म्हटला हो. मग आम्ही दोघं गेलो आणि खरंच त्याने मला असं काय सुख दिलं की मी वेडपिशी झाले. तिथून पुढे रोज आमचं चालायचं. एक दिवशी ती गेली की एक दिवशी मी, कधी ती आली की मी लगेच जायचे आणि तो मला आम्हाला दोघींना पण सुख द्यायचा. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.